सावीवर असलेल्या Dhairyaच्या प्रेमाबद्दल कळणार का Daminiला? आईने विचारले Dhairyaला प्रश्न. Julali Gaath Ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. फायनली Dhairya आणि सावीमध्ये मैत्री झालेली आहे, तर दोघांमध्ये जवळीक वाढताना सुद्धा बघायला मिळते. Dhairyaचे सगळे प्रयत्न चालले आहेत सावीचं मन जिंकण्यासाठी आणि या सगळ्यातच आता येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जिथे आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे सावी आणि Dhairya स्टुडिओमध्ये असतात, पण तेव्हा Dhairya सावीच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतो, पण सावी त्याला थांबवते आणि म्हणते की माझ्यापासून जरा लांबच राहायचं, माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करायचा नाही, जे काही काम असेल ना ते दुरूनच बोलायचं. आणि त्यानंतर ती रीनाला म्हणते की चल आपण घरी जाऊ, इथे काय माझं कॉन्सन्ट्रेशन होणार नाही, आपण घरी जाऊन आपल्या पॉडकास्टची लिस्ट बनवू आणि आपलं काम करू म्हणून. आणि तिथून सावी निघून जाते. इकडे Dhairya खूप खुश असतो. दुसरीकडे तेव्हा Dhairya घरी पोहोचतो तेव्हा Damini त्याला बरेच प्रश्न विचारते, त्याला जाब विचारताना दिसत आहे. ती म्हणते की तुला असं वाटत असेल की आम्हाला काहीही कळत नाही, पण आम्हाला कळतंय आणि चांगलं दिसतंय सुद्धा की तू कोणाच्या तरी प्रेमात पडलायस. हे ऐकल्यावर Dhairya थोडा हैराणच होतो. पुढे Damini त्याला म्हणते की तुझी आई आहे आणि मला तुझ्या तोंडावरून सगळे हावभाव कळतात, बाहेर नेमकं काय चाललंय तुझं? तर सध्या तरी Daminiने प्रश्नांची लिस्ट Dhairya समोर ठेवलेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यातून Dhairyaच्या सावीवरच्या प्रेमाबद्दल Daminiला कळणार का, आणि दुसरीकडे Dhairya आणि सावीची मैत्री काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.